हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sowing. सोईंगचा मराठीत एक अर्थ पेरणी, बी पेरणे, पेरणी करणे, बी लावणे किंवा रुजत घालणे होत आहे. सोईंगचा मराठीत दुसरा अर्थ मनात भरवून देणे किंवा निर्माण करणे होत आहे. सोईंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Weeds want no sowing. दुसरा वाक्य आहे, Water well after sowing. तिसरा वाक्य आहे, It is a time for sowing. चौथा वाक्य आहे, The repressive policies are sowing the seeds of rebellion.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.